प्रिय विद्यार्थी मित्रांनो आणि उपस्थित पालकांनो, नमस्कार. मी माजी विद्यार्थी आज इथे आलेलो आहे, एका कुटुंबात आल्यासारखं वाटतंय. हा एक खूप सुखद अनुभव आहे. याच्या आधी जो माझा मित्र येऊन गेला होता, त्याला मी विचारलं, अरे म्हणजे हे जे हा जो अनुभव आहे ना, हा साठवून ठेवण्यासारखा अनुभव आहे, कारण हा अनुभव तुम्हाला इतरत्र कुठे मिळणार नाही. हा आपल्या शाळेत किंवा आपल्या विभागातच मिळतो. या शाळेने आपल्याला बरंच काही दिलेलं आहे. या शाळेने आपल्याला मोठं केलेलं आहे. आपण समाजात वावरतो तेव्हा आपल्याला या शाळेमुळे ओळखलं जातं. बऱ्याच वेळेला म्हणजे आपली जी ओळख असते ती शाळेमुळे असते, ही कुणी विसरायचं नाही. आज जे तुम्हाला पुरस्कार मिळालेले आहेत ते तुमच्या मेहनतीचं फळ आहे आणि जे म्हणजे तो जपून ठेवा, आणखी मोठी स्वप्न पहा, कारण ही तुमची सुरुवात आहे. आणि ही जी आजच्या स्पर्धेच्या काळात मेहनत, संयम हेच यशाचे दुसरे नाव आहे. ही जी तंत्रज्ञानाची जी दुनिया आहे असली तरी मराठी भाषेला आणि आपल्या संस्कृतीला विसरू नका, कारण आपली संस्कृती ही आपल्याला पुढे नेत असते, आपल्या समाजाला पुढे नेत असते, आपल्या कुटुंबाला पुढे नेत असते. आजच्या ह्या बदलणाऱ्या जगात तुमच्या पदवीपेक्षा तुमची शिकण्याची क्षमता आहे, कारण आम्ही कॉर्पोरेट लेवलची माणसं आहोत. आम्हाला माहिती आहे की तुम्हाला स्मॉल स्किल्स म्हणजे काय आहे ते तुम्हाला वेळोवेळी तुम्हाला ते आपल्या आपल्या बिल्ड करायला लागतं जसं जसं तुम्ही पुढे पुढे जात राहता. बरेच जण आता AI सगळ्यांना माहिती आहे, AIचा वापर कसा करायचा ते माहिती आहे, कारण तुमच्याकडे जे मोबाईल नावाचं जे डिव्हाइस आहे ते तुम्हाला बऱ्याच काही गोष्टी देतं, जे चांगलं पण शिकवतं, वाईट पण शिकवतं, पण त्याच्यातलं चांगलं काय घ्यायचं ह्याची तुम्हाला ती जाण आली पाहिजे, ह्याच वयात आली पाहिजे. मानसिक आरोग्य कसं ठेवायचं ह्याच्याविषयी बऱ्याच वेळेला, कारण आपण हारतो, खचतो, तेव्हा आपल्याला कसं स्ट्रॉंग ठेवता येईल याचं पण तुम्हाला आत्तापासूनच ज्ञान यायला पाहिजे. कधीही डायरेक्ट मोठं स्वप्न बघू नका, छोट्या छोट्या जे आहेत, आता ही जी तुमची स्टेप्स आहे याच्यामध्ये तुम्हाला जे बक्षिसं मिळाले आहेत याच्यानंतर तुम्ही हळूहळू कसे आपल्याला स्वतःला इम्प्रूव्ह करता येईल हे तुम्हाला बघायला लागेल. आता लहान सवयीचं महत्व काय असतं, समजा एखादी आता तुम्हाला स्वतः एकदम बदल करू शकत नाही, आपण कधीही करू शकत नाही, तर थोडासा बदल, आज थोडा बदल करा, उद्या थोडा बदल करा, हळूहळू तुमच्यामधला जो बदल आहे तो तुम्हाला वर्षभरानंतर तुम्हाला समजेल की माझ्यामध्ये किती बदल झालेला आहे.
सातत्य राखा, कारण म्हणजे कन्सिस्टन्सी असेल. आता समजा तुम्ही अभ्यास करताय, अभ्यास तुम्ही एका दिवसात तुम्ही सगळेच्या सगळे धडे वाचू शकत नाही, तर हळूहळू एक आज एक धडा, उद्या एक धडा, म्हणजे तुमच्यात जशी कन्सिस्टन्सी असेल तर तुम्हाला लास्ट एक्झामच्या दिवशी सगळा अभ्यास करायची गरज पडणार नाही. डिजिटल डिसिप्लिन म्हणजे ह्याला आपण काय म्हणू शकतो, शिस्त, एक स्वतःची शिस्त. आता ह्या मोबाईलच्या जगात आपल्याला डिजिटलची शिस्त आहे ती आपल्याला पाळायला लागेल. किती वेळ आपण स्क्रीन टाइम ठेवायचा, किती वेळ आपला अभ्यास करायचा, हे तुम्हाला ठरवायला लागेल, ह्या वयातच ठरवायला लागेल. आणि ह्याच्यासाठी पालकांना सुद्धा तुमच्यावरती लक्ष ठेवायला लागेल. पॉवर ऑफ कंपाऊंडिंग म्हणजे काय, ज्याच्यात आपण आता समजा ह्या वयात का सांगतोय तुम्हाला, तर कारण जसजसं तुम्ही साठवण करता आणि त्याचा वापर कसा पुढच्या आयुष्यात होऊ शकतो तेव्हा समजतं की आपण पॉवर ऑफ कंपाऊंडिंग काय आहे. आपण स्वप्न मोठी पहा, पण त्याच्यासाठी जो लागणारा कालावधी आहे तो खूप मोठा लागतो. जी स्वप्न कमी वेळात कंप्लीट होतात ना ती पुढे जास्त वेळ टिकत नाही, एवढं लक्षात ठेवा. आणि नेटवर्क म्हणजे तुमचं नेटवर्किंग आणि नातेसंबंध. नेटवर्किंग म्हणजे काय, जसा मी आहे, प्रतिभा आहे किंवा सुवर्णा मॅडम आहे तुमच्या, हा जो नेटवर्किंग आहे, मित्र आहे, हे तुमचे शाळेतले मित्र आहेत, हे तुमच्या पुढच्या आयुष्यात कसे उपयोगी पडतील हे तुम्हाला आत्ता समजणार नाही, पण जसजसं तुमचं वय वाढत जाईल तसं तसं तुम्हाला त्याची तुम्हाला महत्व समजत जाईल. थोडक्यात काय, तर केवळ माहिती मिळवणारे बनवू नका, ती माहिती वापरून समस्या कशी सोडवता येईल किंवा तंत्रज्ञान धरून आपल्याला माणुसकी कशी जपता येईल हे बघायला लागेल. सगळ्यात मोठी गोष्ट आहे व्यसनाधीनता. ह्याच्याकडे बघण्याचं खूप म्हणजे आता मेडे मेडे व्हायला लागलंय की काय असं वाटायला लागतं कधी कधी, कारण त्याच्याकडे लक्ष देण्याची खरंच गरज आहे. स्वतःला ह्या गोष्टींपासून दूर जेवढं ठेवण्यात येईल तेवढं ठेवण्याची आता गरज आहे, काळाची गरज आहे. थोडक्यात काय तर खूप शिका, कष्टाला घाबरू नका, स्वतःवर विश्वास ठेवा. हा देश, ही शाळा तुमच्याकडे डोळे लावून बसलेली आहे, तुमच्या यशाकडे डोळे लावून बसलेले आहे. आजचे छोटे कष्ट आहे ते उद्याचे मोठे यश निर्माण करेल. शॉर्टकट टाळा, आयुष्याचा मार्ग सरळ ठेवा आणि आज जे विजेते झाले त्यांचं खरंच अभिनंदन आणि इतरांना येणाऱ्या यशासाठी शुभकामना. जय हिंद, जय महाराष्ट्र.